श्री स्वामी समर्थ. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रशांत बुरकुल अँड रुपाली रेसिपी. तर आज बनवणार आहे आपण गवारची भाजी, चपाती, संध्याकाळचं थोडंसं रुटीन. चला तर गॅस चालू करूया. संध्याकाळचं शेअर करायला बरं पडतं, निवांत वेळ असतो, त्यामुळे इथे टाकणार आहे आपण तेल पाहिजे तेवढं. गवारला थोडं तेल जास्त टाकायचं, म्हणजे फ्राय झाली ना थोडी नॉर्मल तर खायला पण छान लागते. चला तर आपली कढई गरम झालेली आहे. याच्यामध्ये मी वाटलेले आहे शेंगदाणे, हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर आणि लसूण. हे सगळं मी याच्यात फ्राय करून घ्या, म्हणजे वाटून घेतलेलं आहे. आता तेलात फ्राय करायचं. गॅस कमी करायचा. त्यामध्ये टाकायची हळद. आता हे शेंगदाणे आणि हिरवी मिरची व्यवस्थित फ्राय होऊ द्यायची, त्यामुळे आपली जी हिरवी मिरची असते ती तिखट लागत नाही. व्यवस्थित फ्राय झाली आहे. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहे आता गवार. गवार व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची एकदम, कारण आता पावसाळा असल्यामुळे माती वगैरे लागते भाज्यांना, ती व्यवस्थित धुवून घ्यायची. आपण टाकूया गवार. सगळी गवार टाकली, व्यवस्थित हलवून घ्यायची. कलर किती छान आले तिला. हळद थोडी टाकायची, जास्त नाही. आता टाकूया मीठ. मला सुकी बनवायची आहे त्यामुळे आता टाकायचं त्याच्यात थोडंसं पाणी. हे बघा, एवढं पाणी टाकलं आहे मी, अर्धा ग्लास. आता हे थोडीशी तर पलीकडे ठेवून देते, इकडे आपण बनवूया चपाती, शिजल्यानंतर दाखवते. आणि मी थोडीशी नॉर्मल लपथपीत बनवणार आहे, म्हणजे जास्त रस्सा पण नाही, जास्त कोरडी पण नाही, मीडियम. तर नक्की करून बघा, छान लागते खायला. चला तर आपण आपण चपातीची तयारी करूया. पीठ मळलेलं आहे मी, फक्त आपल्याला तवा वगैरे ठेवायचा आहे, गरम होऊ द्यायचा, त्यामुळे. चला तर तर आता इथं कडे आपण तवा ठेवणार आहे आणि तिकडं झाकण ठेवणार आहे. हे बघा, इथं पीठ मळून घेतलेलं आहे मी आणि आता हा पोळपाट घेतला आहे. तेलात पहिले पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, कारण आपण मळलेलं असतं त्यावेळेस, पण परत तेलामध्ये थोडंसं मळायचं, चपाती छान येते मग. तिकडे ठेवली मी गवारची भाजी.
एवढं घ्यायचं. हे बघा चप्पल घे, आपण चपाती घेतली लाटायला, ती पोरांची चप्पल तोंडात आली माझ्या. चपाती झाली, आता तव्यावर थोडंसं तेल टाकूया, त्याच्यावर टाकूया आपली चपाती. तर हे बघा आपली चपाती भाजते.
तुम्ही घ्यायला का आले ना? सगळे आलते घ्यायला द्यायला. मी म्हणलं तेव्हा.
माझे पण पहिले चपातीला चार फूड येत नव्हते, पण आता खूप छान आहे त्या, हळूहळू बरोबर जमतात. मला येत नव्हते पहिले, म्हणजे माझी चपाती फुगायची, ते जे दोन पदर असतात ना तेवढेच यायचे, ते एक्स्ट्रा येतच नव्हते. आता बरोबर फुगते चपाती माझी. तिकडे भाजीचा गॅस कमी करेल. हे असे कडे ना व्यवस्थित दाबून घ्यायचे असे, मग बरोबर छान येते चपाती गोल.
मला पैसा टाली दोला टाली कधी धंदा ना.
इथं थोडा चकल्या तळायच्या आहे आणि हे नागिलीचे पापड आहे, हे दोन्ही तळायचे. तर तळायला जास्त नाही तेल वापरायचं, तळायला नाही एवढं लागत. इकडे भाजी पण झाली आहे. तर हे बघा, नक्की करून बघा, खूप छान होते. इथे तेल गरम होत आहे. चला आता आपलं तेल गरम झालं आहे, त्याच्यात तळूया पापड्या. या पापड्या मम्मीने पाठवल्या माझ्या गावाकडनं, खायला खूप छान लागते. जास्त नाही ला लाल होत्या, मग जास्त तळल्या की थोड्याच तळायच्या ते. तेल जास्त गरम झालं आहे तर गॅस कमी करूया. तर इथं तळूया आता चकल्या, या साबुदाणा बटाट्याच्या चकल्या या. चला त्या थोड्या त्या तळून घेते. ते हे बघा चकली आणि पापड्या तळून झालेले आहे. हर्षू बाय कर, बाय बाय प्रिया, बाय कर. प्रियाचा अभ्यास बघा, बघा हा प्रियाचा अभ्यास आहे. चला तर मग बाय बाय. व्हिडिओ बघा नक्की आणि कसं वाटला कसं नाही ते नक्की सांगा. आणि गवारची भाजी चपाती केलेली आहे ते बी सांगा कसं वाटलं. चला तर बाय बाय बाय.